मॅडम नमस्कार.
नमस्कार,
आमच्या GI news चॅनलच्या या मुलाखतीमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
या येत्या दोन तारखेला umred नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक होणार आहे आणि त्या अनुषंगाने आज आमच्या या चॅनलला भाजपाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ प्राजक्ता रोहित कारू, ज्या लग्नाआधीचं त्यांचं नाव होतं सौ प्राजक्ता सतीश आदमणे, बरोबर ना, या आमच्यासोबत या ठिकाणी रोखठोक मुलाखतीमध्ये उपस्थित आहेत.
बरं, बरोबर.
काही प्रतिक्रिया त्यांच्या बाबतीमध्ये आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण umred नगर परिषदेमध्ये जो नगराध्यक्ष बनणार, ज्याच्या गळ्यामध्ये विजयाची माळ पडणार आहे, तो नगराध्यक्ष कसा असावा आणि खरोखर तो नगराध्यक्ष या पदासाठी सारस आहे का, सुलभ आहे का, अशा प्रकारचा आपल्याला या ठिकाणी एक अनुमान घेण्यासाठी आपण प्राजक्ताताईंना आपल्या या स्टुडिओमध्ये बोलू आमंत्रित केलेला आहे. सर्वात पहिला माझा प्रश्न तुम्हाला असणार आहे की आपण उद्योजिका असताना नेमका आपणास निवडणुकीमध्ये किंवा राजकारणामध्ये यावं असं कसं काय वाटलं?
याच्या मागे कारणं दोन तीन आहेत, मी थोडक्यात सांगते. माझा जो व्यवसाय आहे तो समाजकारणाशी निगडीत आहे. माझ्या व्यवसायानिमित्ताने मी अनेक महिला बचत गटांसोबत काम केलेलं आहे, बेरोजगार तरुणांसोबत काम केलेलं आहे, शेतकरी बांधवांसोबत काम केलं आहे. खेडोपाडी गावोगावी मी माझ्या व्यवसायानिमित्त ज्या शासकीय योजना आहे त्या त्यांच्या निमित्ताने माझा यांच्याशी संपर्क आला आहे. त्यामुळे त्या निमित्ताने माझं समाजकारण तर माझं घडतच होतं, पण समाजकारण करता करता जर मी राजकारणात आली तर मी उत्तम प्रकारे समाजकारण करू शकेल असं मला वाटलं. त्यामुळे जेव्हा संधी मिळाली तेव्हा मी या संधीचा विचार केला, याबद्दल विचार केला. आणि तसंच माझे पती हे राजकारणात होते आणि मी स्वतःसुद्धा स कार्यकर्ता असल्यामुळे ह्या चर्चा माझ्यासमोर भा भारतीय जनता पक्षाचे ते हां भारतीय जनता सदस्य होते मी.
कुठल्या पक्षात होते आपले पती? अच्छा, भारतीय जनता पार्टी. आपण सुद्धा भारतीय जनता पार्टीचे सदस्य होतात. बरं, माझा प्रश्न असा आहे की कुठला उद्योग होता आपला umred शहरामध्ये किंवा आहे?
माझा उद्योग जो आहे हा संपूर्ण भारतात होतो. मी मधमाशी पालन करते. मधमाशी पालनासोबत सोबत माझं कस्तुरी हनी हा माझा प्रकल्प आहे, त्याची मी संचालिका आहे. सोबतच कास्तकार फार्मर्स प्रोड्युसर कंपनीची मी संचालिका आहे आणि इम्पोर्ट एक्सपोर्टचे काही वेबिनार सेमिनार्स मी कंडक्ट करत आले आहे.
एक पुन्हा महत्त्वाचा प्रश्न आहे मॅडम की भाजपामध्ये अनेक दावेदार होते, तुम्हाला सुद्धा माहीत आहे, आपण पण दावेदार होतात आणि फक्त या मागील सहा महिन्यामध्ये आपण प्रकाश झोतात आला, तेव्हा त्याच्या आधी आपण कुठेच नव्हता.
हो,
पण त्याच्या आधीपासून जे जुने भाजपामध्ये अनेक पदांवरती काम करणारे जे निष्ठावंत कार्यकर्ते होते त्यांना डावलून तुम्हाला ही तिकीट देण्यात आली आणि तुमच्या वरती असा आरोप आहे म्हणजे की बा दोन करोड रुपये खर्च करून आपण ती तिकीट खेचून आणलेली आहे, या बाबतीत आपलं काय म्हणणं आहे?
हे तर अगदी म्हणजे म्हणजे कसं आहे, राजकारण म्हटलं की एक एक ट्रेंड असतो. हा अफवा ह्या यावेळेस ह्या अफवांचा ट्रेंड आहे, पैसे देऊन तिकीट आणली, पण भारतीय जनता पक्षामध्ये ह्या गोष्टी मुळात होतच नाही. त्यामुळे ह्या तर सरासर म्हणजे मान्य करण्यासारखी गोष्टच नाही, अगदी अगदी खोटी गोष्ट आहे ही.
खोटं आहे, खोटं आहे असं म्हणत.
अफवा चालत असतात, अफवांवर आपण कितपत विश्वास ठेवावा एवढे उमरेडमधले नागरिक सुज्ञ आहेत, त्यांना एवढी समज आहेत या निमित्त.
बरोबर. बरं, पती आपले हलबा समाजाचे आहेत, हलबा समाजामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं की म्हणजे तुम्ही आता ओबीसी मधनं ना नागरिकांचा मागास प्रवर्ग या प्रवर्गातून नगराध्यक्ष पदासाठी उभा आहात, पतींचा काही हातभार लागेल का तुम्हाला किंवा पतींचा काही फायदा होईल का तुमच्या या राजकारणामध्ये?
बरोबर. माझे पती हलबा समाजाचे आहे, मी कलार समाजाची आहे आणि आमचे मित्र परिवार म्हणजे मी अखंड भारत विचार मंच या समूहाशी पण अगदी म्हणजे जुळून आहे, कारण माझ्या मिस्टर मिस्टर त्याच्यामध्येच म्हणजे त्यांचं कार्य आहे. आमचं मित्र परिवार अखंड भारत विचार मंच या गटाशी संलग्न आहे, त्यामुळे समाज तर आहे पण सगळ्या थरातला समाज हा आमच्या अखंड भारत विचार मंच याच्याशी संलग्न असल्यामुळे मला पक्ष, जाती, पाती या पुढे जाऊन विकासावर कार्य करायचं आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की उमरेडमधील प्रत्येक जातीचा, पक्षाचा, धर्माचा व्यक्ती विकासाला प्राधान्य देईल आणि आमच्यासोबत जुळून राहील.
का म्हणून तुम्हाला उमरेडकरांनी निवडून द्यावं असं वाटते तुम्हाला?
कारण मला असं वाटतं की मला एक अनुभव आहे समाजकारणाचा, माझा अजेंडा, माझं विजन हे क्लिअर आहे. माझं विजन हे विकासाचं आहे. माझं विजन हे उमरेडला, nagpurपासून umred अगदी चाळीस किलोमीटर अंतरावर असताना सुद्धा जे काही विकास कार्य थोडेसे मंदावले आहेत त्यांना गती देण्याचं विजन माझ्याकडे आहे, माझी क्षमता आहे. त्यामुळे मला असं नक्कीच वाटतं की उमरेडची जनता ही विकासाला प्राधान्य देईल. आमचं विजन, जो विजन आमच्याकडे आहे तो विजन त्यांच्याकडे.
विरोधी पक्षांकडे नाही असं म्हणायचं तुम्हाला?
मला हे म्हणायचं आहे की माझ्याकडे क्षमता आहे, दुसऱ्यांच्या क्षमतावर मी आता या क्षणाला तर नाही बोलू शकत, प्रत्येकाची क्षमता असतेच.
बरोबर.
माझ्याकडे माझं विजन आहे विकासाचं, त्या विकासाचा मला ध्यास आहे, त्यामुळे उमरेडची जनता माझ्या पाठीशी राहीलच.
बरं, मला हे सांगा की आता भाजपामधनं ज्यांना तिकीट मिळाले नाही ते नाराज झालेले जे पदाधिकारी असतील, निष्ठावंत लोक असतील, यांचा काही तोटा होणार आहे का तुमच्या पक्षाला आणि तुमच्या नगराध्यक्ष पदाला?
मी या क्षणी तर हेच बोलेल की मी माझं जे लक्ष आहे ते ॲक्च्युली पक्षाने जेव्हा निर्णय घेतला, पक्षश्रेष्ठी आहेत त्यांना ह्या सगळ्या गोष्टींचा अनुभव जास्त आहे माझ्यापेक्षाही, आणि मला त्यांनी ही जी जबाबदारी दिली आहे नगराध्यक्षपदाची निवडणूक लढण्याची ती खूप मोठी असल्यामुळे मी माझं जेही
नाही, पण तुम्ही त्यांना थांबवू शकला असतात मॅडम, ज्या गेलेत ना लोक सोडून, तर कदाचित त्या सर्व लोकांचा भाजपाचेच लोक होते, तुमच्याच परिवारातील सदस्य होते, जेव्हा ते गेले तुम्ही प्रयत्न केला नाही का त्यांना जोडण्याचा किंवा थांबवण्याचा?
प्रयत्न झाले असतील, निश्चितच पक्षातर्फे प्रयत्न झाले असतील. मी एवढंच इथे म्हणेन की जे काही घडलं ते निश्चितच म्हणजे नको घडायला होतं.
आपल्या पक्षातर्फे कोणी बाहेर जात आहे त्यांना आपण रोखू नाही शकत, पण मला एवढं आहे की निष्ठा आपण पक्षासोबत ठेवायला हवी नेहमीच, कारण पक्ष हा सगळ्या गोष्टींपेक्षा मोठा असतो, निष्ठा ही सगळ्या गोष्टींपेक्षा मोठी असते.
बरोबर.
त्याच्यामुळे मी इथे एवढंच बोलेन
बरं, मला हे सांगा की समजा तुम्ही निवडून आलात आणि जे निष्ठावंत कार्यकर्ते पक्षाला सोडून गेले ते विजयी झालेत किंवा मग ते हारलेत, त्या लोकांना पुन्हा मग एक नगराध्यक्ष म्हणून तुम्ही त्यांना पक्षात घेणार का?
जी,
पुन्हा तुम्ही एक कसं असतं की एका कुटुंबातली व्यक्ती जर घराच्या बाहेर चालले गेलेत तर एक मोठा व्यक्ती जो असतो, जर नगराध्यक्ष झाल्यानंतर तुम्ही प्रथम नागरिक असणार आहात उमरेडचे, त्या लोकांना जोडण्याचा प्रयत्न कराल का? त्यांची जी नाराजी आहे ते दूर करण्याचा प्रयत्न भविष्यात कराल का आपण?
पक्षात जोडण्याचा आणि हा निर्णय माझ्याकडे तर निश्चितच नसणार आहे, पण एक नगराध्यक्ष म्हणून जर मी निवडून आली, माझ्यासाठी प्रत्येक नागरिक हा महत्त्वाचा आहे, माझ्यासाठी प्रत्येक पक्षाचा व्यक्ती हा महत्त्वाचा आहे. जसं ते भारतीय जनता पक्षाचे लोक तर माझं कुटुंबच आहे, पण माझ्या कुटुंबात सामील व्हायसाठी आणखी लोक जर प्रयत्न करतील तर मी निश्चितच हात समोर करून त्यांना माझ्या कुटुंबात सामील करून घ्यायचा प्रयत्न करेन.
तुमच्याच तुमच्याच पक्षातला उमेदवार आहे तुमच्या विरोधामध्ये, भाजपामधून जे आता शिवशिंदे गटातून लढत आहेत सोनटक्के मॅडम ज्या आहेत, तर त्या प्रतिस्पर्धी म्हणून राहणार आहे की काँग्रेस तुम्हाला प्रतिस्पर्धी म्हणून राहणार आहे? तुमची खरी लढत कुणासोबत होईल असं काय वाटतं तुम्हाला?
माझी खरी लढत तर माझ्या स्वतःच्या ज्या क्षमता आहे, माझी माझी खरी लढत माझ्यासोबतच आहे.
हा, हो ते ठीक आहे, पक्ष म्हणून सांगा जरा, म्हणजे काँग्रेस सोबत होणार आहे की तुमचा प्रतिस्पर्धी तुमचाच पक्ष राहणार आहे?
पक्ष म्हणून जेही माझ्या विरुद्ध म्हणजे माझ्यासोबत सोबत ज्यांनी नगराध्यक्षासाठी फॉर्म भरले ते एक स्पर्धेमध्ये तर ते प्रतिस्पर्धी राहणारच आहे, सगळे पाचही चार, आता एक मागे घेतला, चारही लोक प्रतिस्पर्धी आहेत.
चार चार लोक हा मागे घेतले का? बरं, एक शेवटचा आणि अंतिम प्रश्न माझा, उमरेडच्या विकासाला घेऊन एक नगराध्यक्ष म्हणून आपण उमरेडला कसं बघता किंवा आपल्या विचारसरणीमध्ये आपल्या म्हणजे ज्या गोष्टीसाठी आपण हे सर्व रूप धारण केलेलं आहे किंवा या ठिकाणी आपण एक भूमिका घेतलेली ठामपणे की मला नेतृत्व करायचं उमरेड शहराचं, उमरेडच्या विकासाला घेऊन आपले पुढील ध्येय उद्दिष्ट काय असणार आहे भविष्यात?
नक्कीच उमरेडमध्ये ज्या काही मी समस्या बघितल्या आहे, जवळून बघितल्या, त्यांचा अभ्यास केला आणि त्या समस्यांमध्ये एक क्रम फक्त निवडला, समस्या सगळ्या महत्त्वाच्या, त्यांचं निराकरण सगळ्यांचंच करायचं आहे. तरी पण आरोग्याचा हा प्रश्न जो आहे, उमरेड ग्रामीण रुग्णालय इथे अद्ययावत सोयी सुविधा पुरवणे, त्याच्यानंतर ज्या आपल्या इथे अंगणवाडींच्या जी काही दोनच अंगणवाडी आहेत त्या अंगणवाड्यांना वाढवणे, ती एक महत्त्वाचं एक काम आहे.
बरोबर, जास्त महत्त्व, हो वाढवणे, बरोबर, शैक्षणिक क्षेत्रामध्ये, बरं,
शैक्षणिक क्षेत्रामध्ये स्वच्छतेचं जे एक आरोग्याचा आणि स्वच्छतेचा हा हँड टू हँड प्रश्न असतो, त्याच्यावर कार्य करायचं आहे.
बरोबर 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 बरोबर
सोबतच महिलांची सुरक्षा आणि सक्षमीकरण हे पण एक युवकांना व्यवसाय, मी व्यवसाय म्हणजे उद्योग क्षेत्रामध्ये असल्यामुळे निश्चितच जे स्किल इंडियाच्या किंवा भारतीय जनता पक्षाच्या ज्या काही योजना आहेत त्या घरोघरी पोहोचवणे, लोकांना प्रेरणा देणे की त्यांनी स्वतःचा व्यवसाय सुरू करावा.
बरोबर, रोजगार तुमची, बरोबर बरोबर सुरू करावा,
त्याच्यानंतर सी एस आर फंडमधनं जे काही आपण इथे उमरेड शहराच्या विकासासाठी काही काम कर आणता येईल तो निधी उपलब्ध करून देणे, सी सी टी व्ही कॅमेऱ्याचं इन्स्टॉलेशन, त्याचं कंट्रोल रूमसाठी कार्य करणे, नगर परिषदच्या शाळांचा विकास करणे, त्याच्यासोबत सोबत जे खेळाडू आहे क्रीडा क्षेत्रामध्ये जे खेळाडू आपल्या उमरेडमधनं जे पुढे जाणं जाण्यासाठी इच्छुक आहेत किंवा जे ज्यांना प्रशिक्षणाची आवश्यकता आहे तशा खेळाडूंसाठी किंवा स्पर्धा परीक्षांसाठी जे विद्यार्थी अभ्यास करून राहिले त्यांना योग्य मार्गदर्शन आणि त्यांना काही इथे आपल्या इथे शैक्षणिक सुविधा मिळाव्या याच्यासाठी अभ्यासिका आहे, ई लायब्ररी आहे, असे भरपूर काही छोटे छोटे म्हणा प्रश्न किंवा मोठे जसे वाहतूक कोंडी होते अशा प्रश्नांवर मला निश्चितच काम करायचं आहे.
आणता येईल. बरं,
मी त्याच्यासाठी प्रयत्नशील राहील.
काय वाटतं लोकांचा कौल कसा असणार आहे या निवडणुकीला घेऊन?
मला
कारण कारण असं आहे, एक दोन मिनिटं सांगतो की उमरेडमध्ये याच्या आधी आपण आपलं प्रॉपर उमरेड आहे का? बालपण उमरेडला गेलेलं आपलं.
माझं प्रॉपर बालपण कसं झालं, मी इथली सून आहे, माझं माहेर तर गडचिरोलीचं आहे.
हो हो,
माझ्या घरचे, माझ्या म्हणजे कुटुंबाचं कारू जे आमचं कुटुंब आहे ते आम्ही एकोणीसशे वीस पासून इथे मूळ आम्ही आम्ही मूळचे उमरेडचे आहोत.
जे सरनेम आहे, आडनाव आहे. हो
आमची भरपूर पिढ्या आमच्या आम्ही पिढी जात आम्ही इथे राहत आलेलो आहे. माझे पती सुद्धा इथे उमरेडकरांना सँक्च्युरीसाठी किंवा त्यांनी आणखी भरपूर सामाजिक क्षेत्रात काम केलेलं आहे, त्याच्यामुळे उमरेड ते आमचं मूळ गावच आहे.
बरोबर बरोबर आहे ना. पण तुमचं राहणं उमरेडला की nagpurला आहे?
माझं राहणं उमरेडलाच आहे.
उमरेडला राहणं आहे,
माझं तीन माझ्या व्यवसायानिमित्त माझं पूर्ण संपूर्ण भारतभर व्यवसाय होतो माझा. M Gadchiroli M I D सीला मला फॅक्टरीसाठी जागा मिळालेली आहे, तिथे माझं काम चालतं.
उपलब्ध झालेली आहे.
माझं एक कार्यालय जे आहे ते रहाटे लेआउटमध्ये चिचघरेंच्या इथे माझं ऑफिस होतं.
आहे. अच्छा.
आता सध्या मी ते घरी शिफ्ट केलं आहे आणि एक आमचं कृष्णकांत मॉलला जे ऑफिस आहे तिथे सुद्धा माझं.
उमरेडकर तुम्हाला काय म्हणजे तुमच्या पक्षाला आणि तुम्हाला काय वाटतं, कौल उमरेडकरांचा काय, मतदारांचा कौल काय वाटतं? आता तुम्ही रॅलीमध्ये फिरत आहात, घरोघरी जात आहात, नागरिकांच्या भेटी आणि मतदारांच्या भेटी घेत आहात, काय वाटतं चित्र काय वाटून आलं तुम्हाला सर्व याच्यावर?
उमरेडमध्ये आठ वर्षानंतर निवडणुका होऊन राहिल्या आहेत, त्यामुळे निश्चितच प्रत्येक उमरेडकर हा खूप जास्त उत्सुक आहे आणि एक्सायटेड आहे की काय होणार. आणि उमरेडमध्ये चांगला पाठिंबा मिळत आहे, चांगला प्रतिसाद मिळत आहे.
म्हणजे भाजपा सत्तेवर येणार असा विश्वास आहे तुम्हाला?
मला तर उमरेडच्या जनतेवर विश्वास आहे की उमरेडची जनता विकासाला प्राधान्य नक्कीच देईल.
प्राधान्य देईल आणि भाजपला निवडून देईल, सरळ सरळ म्हणायचं तुम्हाला. या ठिकाणी आमच्यासोबत उमरेड नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या रोखठोक मुलाखतीमध्ये उमेदवार म्हणून आमच्या या चॅनलला आपल्या मुलाखती देण्यासाठी प्राजक्ता रोहित कारू प्राधान्याने या ठिकाणी आला. आमच्या प्रश्नाची आपण दमदार अशी उत्तरं दिलीत. आपल्या प्रश्नांना नागरिक नक्कीच साथ देईल अशी आम्ही सुद्धा अपेक्षा करतो. आम्ही आपणास भविष्यात येणाऱ्या वाटचालीसाठी, पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा प्रदान करतो आणि आपण या ठिकाणी आलात आणि आपला अमूल्य वेळ या ठिकाणी दिला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद मला इथे बोलवण्यासाठी धन्यवाद.